सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी उतारा व त्यावर आधारित प्रश्न हा घटक अभ्यासणार आहोत. हा घटक इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण घेत आहोत. उतार्यावरील प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे व त्याची अचूकता कशा पद्धतीने वाढवायची हे आपण पाहणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना असेच वाटते की उतारा म्हणजे तिथेच प्रश्न तिथेच उत्तरे असतात, तर असे नसून उतारा हा सर्वकष असतो. म्हणजे यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्याच पद्धतीने जोड शब्द व आकलनपर वाचनही महत्त्वाचे आहे. आपणासमोर एक उतारा दिलेला असतो, लहानसा उतारा असतो, तो म्हणजे काय तर एखाद्या पुस्तकातून घेतलेला एक निवडक मजकूर असतो. म्हणजेच एखाद्या पुस्तकातील काहीसा निवडक व अर्थपूर्ण मजकूर हा उतारा स्वरूपात दिलेला असतो व त्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात. या या उतार्यावरील प्रश्न सोडवण्याच्या दोन पद्धती आहेत. अनेक मुले काय करतात की सर्वप्रथम प्रश्न वाचून घेतात व त्यानंतर उतारा वाचतात, व अनेक मुले उतारा वाचतात व त्यानंतर प्रश्न वाचतात. उतारा वाचनमध्ये दोन किंवा तीन प्रश्न विचारलेले असतात. तर अशा प्रश्नांमध्ये सर्वात चांगली पद्धत कोणती, तर ती म्हणजे पहिल्यांदा उतारा वाचून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचे प्रश्न वाचायचे. उतार्याचं फक्त वाचन करणे हेच महत्त्वाचे नसते, तर या प्रश्न प्रकारामध्ये तर उतारा वाचन हा आकलनपूर्वक होणे गरजेचे आहे. म्हणजे त्या उतार्यामध्ये काय आहे हे समजणे गरजेचे आहे. आणि आपण ज्यावेळेस उतारा वाचन करतो त्यावेळेस उतारा वाचन करताना उतार्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा जास्तीत जास्त एक मिनिट लावणे गरजेचे आहे, कारण त्यापेक्षा जर जास्त वेळ जात असेल तर पुढील प्रश्न सोडवण्यासाठी आपणास वेळ लागू शकतो. कारण पुढील प्रश्न हे फक्त ज्ञानावरच नसून तर ते आकलनावर सुद्धा असतात, हे लक्षात घेणे गरजेचे आहे. उतार्यामध्ये आलेल्या घटना, संवाद, विचार, कल्पना इत्यादींची नीट माहिती करून प्रश्नांची उत्तरे सोडवणे गरजेचे आहे. कधीही उतारा वाचताना वेळेचे भान ठेवणे गरजेचे आहे. म्हणजे उतार्याला जर आपण शेवटपर्यंत वाचत बसलो तर त्याला जास्त वेळ जर लागला तर आपणास पुढे वेळ कमी पडतो. त्यासाठी कितवीचाही उतारा असू द्या, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, उतारा वाचण्यासाठी जास्तीत जास्त एक वेळ द्यावा. असे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा उतारा वाचण्यासाठी आपण जास्तीत जास्त उतारे सोडवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपणास परीक्षेमध्ये आपली अचूकता वाढते. आता ज्यावेळेस आपण प्रश्न सोडवायला घेतो त्यावेळेस आपण पहिला प्रश्न जर वाचला तर मल्लखांब कोणत्या झाडाच्या लाकडापासून तयार, फक्त आपण झाडाच्या लाकडापासून किंवा अशातला एखादा शब्द बघून ह्यात कुठं सापडतंय का असं बघायचं नाही, तर मल्लखांब कोणत्या झाडाच्या लाकडापासून तयार होतो यासाठी तिन्ही पर्याय वाचणे गरजेचे आहे. आणि ज्यावेळेस आपण हे वाचतो त्यावेळेस आपणास जर आकलनपूर्वक वाचन झाले असेल तर आपणाला येथेच उत्तर सापडते, जर नाही सापडले तर हे कुठे असेल हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर यामध्ये मल्लखांब हा दोन ते अडीच मीटर उंचीचा शिसवी अथवा सागवानी असतो. सागवानी म्हणजे सागवानाच्या लाकडाचा आणि असतो म्हणजेच या ठिकाणी सागवानी लाकडाचा असतो, म्हणजेच हे सागवानाचं लाकूड आहे म्हणून या मल्लखांब हा सागवानाच्या लाकडाचा असतो. हे आपणास उतार्यामध्ये लवकर सापडणे गरजेचे आहे किंवा आपणाला हे माहीत असणे. आपण जर आकलनपूर्वक वाचन केलं तर याचं उत्तर आपणास येथेच मिळते. तर दुसरा प्रश्न आहे, मल्लखांबाचा वापर कशासाठी करतात? तर मल्लखांबाचा वापर कुस्ती खेळणाऱ्यांना मल्ल म्हणतात. ते मल्ल आपली ताकद वाढवण्यासाठी व निरनिराळ्या डावपेचांचा सराव करण्यासाठी जमिनीत रोवलेल्या मजबूत खांबाचा उपयोग करीत असतात. चपळता व वेग वाढवण्यासाठी खांबावर निरनिराळ्या कसरती करीत असतात. या ठिकाणी काय विच सांगितलेले आहे तर चपळता व वेग हे कसरती करण्यासाठी, कशासाठी कसरती करत असतात. येथे दिलेलं आहे पहिल्या नंबरला कसरतीसाठी, बांधकामासाठी नाही, कुंपणासाठी नाही, आधारासाठीही नाही. तर कशासाठी आपण मल्लखांबाचा उपयोग करतो? तर कसरती करण्यासाठी. असे आकलनपूर्वक वाचन केले तर आपल्या उतार्यावरील प्रश्न नक्कीच बरोबर येणार आहेत. ऑनलाईन टेस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.